पाटपन्हाळा तालुका पन्हाळा येथील कासारी नदीकाठी असणाऱ्या खाटकी मळा नावाच्या शेतात वैरणीसाठी गेलेल्या शेतकऱ्यांच्यावर गव्याने हल्ला केल्याने पाच शेतकरी जखमी झाले आहेत. यात दत्तात्रय गुरव यांच्या डोळ्याजवळ तर बंडोपंत पाटील यांच्या पायावर धडक दिली असून दोघेही गंभीर जखमी आहेत. ही घटना आज बुधवारी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. याबाबत माहिती अशी की दत्तात्रय राघू गुरव, बंडोपंत आनंदा पाटील, जितेंद्र कृष्णात कांबळे, नामदेव शामराव पाटील, कोंडराम पांडुरंग पाटील हे नेहमीप्रमाणे जनावरांसाठी वैरण आणण्यासाठी खाटकी नावाच्या शेतात गेले होते. वैरण कापत असताना शेतात दबा धरून बसलेल्या एका गव्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. हल्ल्यात दत्तात्रय गुरव यांच्या डोक्याला गव्हाच्या शिंगाचा मार बसला, तर बंडोपंत पाटील यांच्या गव्याच्या पायाचा मार लागल्या असल्यामुळे त्यांचा पाय सुजला आहे. अन्य तिघे जीव वाचवण्यासाठी पळाल्याने गव्यांच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावले. ते किरकोळ जखमी झाले आहेत. घटनास्थळी ऊसाचे मोठे नुकसान झाले आहे. पाच शेतकऱ्यांच्यावर गव्याने हल्ला केल्याची बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरल्याने शेतीकामाला जाणाऱ्या शेतकऱ्यांच्या मध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर जखमींना नातेवाईकांनी तात्काळ बाजारभोगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. यावेळी वनरक्षक मच्छिंद्र नवाळी आरोग्य केंद्रात उपस्थित होते. जखमींवर प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. दरम्यान दत्तात्रय गुरव व बंडोपंत पाटील हे गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय कोल्हापूर येथे उपचारासाठी नेण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. बाजारभोगाव वन परिमंडळ अधिकारी आर एस रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक पूजा नरुटे, वनरक्षक मच्छिंद्र नवाळे, वनसेवक भुजंग पाटील यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे.
माझं नाव दत्तात्रय राघू गुरव, राहणार पाटपन्हाळा. सकाळी वैरणीला गेल्यानंतर खाटकी नावाच्या शेतात गहू एकदम असा सरीतनं आला आणि माझ्या पुढं बंडा आनंद पाटील एक होता, परत जितेंद्र कांबळे, कोंडराम पाटील यांनी गहू आला आला म्हणीस तोपर्यंत धडक जी मारली डोक्याला मारून असा वरती आमच्या शेताकडे वरच्या वावरात असा पळून गेला. जखमी झालो. मग घरी मला माझा भाऊ रघुनाथ, कोंडराम पाटील, जितेंद्र यांनी घरी आणून मला बाजारभोगामध्ये दवाखान्यात आणून इथं ॲडमिट केला. इथं डोक्याला लागलेला आहे आणि टाकं बसलेलं आहेत, चार पाच टाकं डोक्याला बसलेलं आहेत. आता शिकायला जाऊन कोल्हापूरला स्कॅन वगैरे सरांनी सांगितलं करून एम आर I करून डोक्याचा यायला लागणार आहे. डोकं दुखायला जास्त लागलेलं आहे, सुन्न झालेलं आहे.
माझं नाव नामदेव शामराव पाटील, मी पाटपन्हाळा रहिवासी आहे. आम्ही सकाळी सात साडेसात वाजता वैरणला जात जाताना शेतामध्ये वैरण काढत असताना गवा दिसला. गवा दिसला म्हणून त्याला जरा हाकाळी करायला गेलो तर चूक आम्ही गवा मागं फिरल्यावर आम्ही खाली पाच सहा जण सरीत झोपलो. चुकून पळताना गवा बे बेता बितारला, त्याच्यामध्ये भ्यान आमच्या अंगावर आला आणि एक दोघा तिघांना जखमी केलं. चुकून आज आमचं टायमिंग चांगलं की आम्ही सांगायला इथं उभा राहिलोय, नाहीतर आज आमचा गुलाल लागला असता. आज आज सणवार आहे, हे आमच्या घरातल्यांनी आता भरपूर काळजी आहे. तर फोन यायला लागले त्यांचं, पण आता सांगणार काय, आम्ही वैरणीसाठी गेलतो. एवढाच अं, आमचा वन विभागाला सांगण्याचा उद्देश आहे की जरा सतर्क राहून अं, शेतकऱ्यांचं जरा म्हणणं ऐकून जरा सहकार्य शे- वन विभागानं करावं.
माझं नाव सुनीता बंडू पाटील. तरी मी काल मालक आमच्या घरला सांगितलं आलं तर असं असं वाप खाल्यात हे केल्यात. सकाळी वैरणला गेल्यानंतर त्यासनी मारलं या. तरी मी काल सांगित आल्यानंतर मी लगेच कळवलेलं वन खात्यात. तर ते म्हणतात कशाला तुम्ही हे करतायसा ते करतायसा, अं, येतो बघायला. आणि ते आलीच नाहीत काल. काल जर बघायला आली असती तर ही काही वेळ आली नसती आज पाच सहा जणांच्यावर. ही पाच सहा जण गेलेले त्यासनी सगळ्यासनीच मारले गौरीने.
आज पाटपन्हाळ्यात पुन्हा एकदा गव्याच्या हल्ल्यात चार चार शेतकरी जखमी झालेत. नशीब त्यांचं की ते बचावले, पण आमच्यासाठी हा दररोजचा विषय आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागाचे तालुके आहेत, शाहूवाडी, पन्हाळा, बावडा, राधानगरी, भुदरगड, सगळ्या भागात गव्याचा उपद्रव चालू आहे. गेली वीस वर्षे हे चालू आहे, सातत्याने चालू आहे. एखादी घटना घडली की वन विभाग, आमचे पदाधिकारी किंवा प्रशासनाला जाग येते, तात्पुरतं दोन दिवस पळायचं होतं आहे आणि मग त्यावेळी मलमपट्टी जे काय असेल, दवाखान्यात खर्च असेल, शेता नुकसान असेल ते केलं जाते. खरं हा दररोजचा विषय आहे, थांबणार कधी? गेली वीस वर्ष यावर जाणीवपूर्वक काय प्रयत्न केला शासनानं, वन विभागानं, मला वाटत नाही. आम्ही याच्या अगोदर आमच्यातली चार पाच माणसं मृत्युमुखी पडल्या ते आम्ही रस्ता रोको केला आहे, आम्ही आंदोलन केलं ते फॉरेस्ट विभागाला, काही त्याचा उपयोग नाही आहे. मला एक कळत नाही की एवढी म्हणजे दुर्लक्ष का होते शासनाचं, की बाबा चला काहीतरी कायमस्वरूपी उपाय काढायला पाहिजे. आमच्यातला एखादा माणूस गेला शिकारला आणि त्याने एखादा प्राणी मारला की तुम्ही केवढा गवगवा करताय त्याचा आणि किती शंभर टक्के मरता कामा नाही, मारता कामा नाही, शिकार बंद व्हायला पाहिजे. मग तुमचा गावात तुमचं क्षेत्र सोडून आमच्यात येतोय, त्याचं काहीतरी प्रतिबंध आम्ही करायला पाहिजे. आम्हाला जशी रानडुकर मारायला परवानगी दिली शासनानं, मागं गव मारायला परवानगी द्या, त्या बिचाराला कळल की मी गेल्यावर आमची हत्या होते आणि तो थांबेल आपल्या आदिवासात. खरं म्हणजे गव्याचा आदिवास जंगल आहे, तिथं जे काय त्याला लागते ते मिळत नाही म्हणून तो आमच्याकडे येतोय आणि ती द्याय जबाबदारी वन विभागची आहे, शासनाची आहे. आणि माझा ठाम आरोप आहे की त्यांनी या बाबतीत वीस वर्षात काही केलेलं नाही आणि भविष्यात त्यांच्याकडे काय होईल असं मला वाटत नाही. एकदा एका शिष्टमंडळात मी गेलो होतो तेव्हा जिल्ह्याचे अधिकारी म्हटले होते की तुम्ही गव्यावर आता सहजीवन, तुम्हाला गव्यावर सहजीवनात राहावं लागेल, म्हणजे गवा हा तुमचा अंग आहे तुमच्या जीवनाचं असं मानून चालावं लागेल. एवढी आर्थिकता जर एखादा जिल्ह्याचा अधिकारी बोलून दाखवत असेल तर मग तुमच्याकडनं काय होईल असं मला वाटत नाही. खरं मी प्रशासनानं अजूनही गांभीर्यानं आज खरोखर एखादा जीव वाचलाय, नंतर हा आज म्हणजे सणा आज सण आहे आणि वाईट प्रसंग होता आमच्यावर. प्रशासनानं अजूनही गाव्या हा जंगलातून बाहेर येऊ नये यासाठी काही काटेकोर ज्या असतील योजना काय अंमलात आणायच्या असतील त्या तातडीने अंमलात आणाव्या. मला माहिती आहे की आज विचार केला तर हे दोन चार वर्षात घडू शकत नाही, तुम्ही म्हणताय तसं अष्टमी बाबळ काढली, त्यामुळे खाली गवत उगवत नाही, त्यांना चारा मिळत नाही, त्यासाठी दहा पंधरा वर्ष जावं लागतील. कारण आज सुरुवात कुठेतरी केली तर भविष्यात दहा वर्षांतर आमचा हा त्रास संपेल एवढी अपेक्षा व्यक्त करूया. आणि माझी प्रशासनाला आणि शासनाला कळकळ विनंती आहे की बाबा खरोखर काहीतरी याहून कायमस्वरूपी पर्याय शोधा.
कोण पर्याय शोधावा.
अन्यथा हे आमचं दररोजचं रोजमर्रा त्याला कोण रडा असा प्रकार चालू आहे.
शेतकरी शेतात जायला कंटाळा
दररोज आम्ही या भीतीत आहे दररोज. आज एक प्रसंग घडता घडता थांबलाय, मला माहीत नाही त्याचा आणि एम आर आयमध्ये काय येईल, कारण नको आहे हा विषय. आणि शासनानं खरोखर यावं काहीतरी तातडीनं होऊ शकत नाही, कारण काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना तरी कराव्यात अशी माझी विनंती आहे या प्रसंगादृष्टीनं.
निर्णय केला.